सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक 49चं अचूक उत्तर आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेतील अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ, ज्यामध्ये कुपन कसे कापायचे, कसे चिकटवायचे, प्रवेशिका उभी चिकटवायची की आडवी, या सर्व प्रश्नांची उत्तरे देणारा प्रात्यक्षिकासह सादर झालेला मार्गदर्शनपर व्हिडिओ काल प्रकाशित करण्यात आला आहे. तो तुम्ही नक्की पहा. आजचा कुपन क्रमांक 49 प्रश्न, पंडित अभ्यंकर यांनी सादरीकरण कितव्या वर्षी केले? पंडित अभ्यंकर यांनी पहिले सादरीकरण कितव्या वर्षी केले? आणि कुपन क्रमांक 49चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वय 11. पर्याय क्रमांक 1च्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेतील काल प्रकाशित झालेला कुपन कसे चिकटवायचे हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया, आकर्षक बक्षिसे जिंकूया. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.